धारणी शहरातील बहुचर्चित आणि विवादित शेत सर्वे क्रमांक पस्तीस ब मध्ये नवीन प्रकरण समोर आले असून स्वतःला मूळ मालक सांगणाऱ्या शेख बशीर शेखलाल यांनी आपल्या शेतात नांगरणी केली असून यानंतर लेआउट मालक आऊट अशी चर्चा समस्त शहरांमध्ये केली जात असून सर्वे क्रमांक पस्तीस ब मधील प्लॉट मालकांमध्ये एकच खळबळ माजलेली आहे. प्राप्त माहितीनुसार शेत सर्वे क्रमांक पस्तीस ब मध्ये गेल्या मंगळवारी शेख बशीर शेखलाल यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरणी करून मका पेरणी करीत असल्याची माहिती दिली आहे. यानंतर लेआउट मालकांनी अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे याबाबत लेखी तक्रार सुद्धा दाखल केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मात्र महत्त्वपूर्ण बाब अशी की सदर प्रकरण हे गेल्या काही वर्षापासून न्यायप्रविष्ट असून सद्य परिस्थितीमध्ये न्यायालयाकडून शेख बशीर शेखलाल यांना कोर्टाने मोठा दिलासा दिला असून लेआउट मालकाच्या विरोधात मनाई हुकूम जारी केले आहे. अशा परिस्थितीमध्ये सदर प्रकरणातून लेआउट मालक आऊट तर झाले नाही ना, अशी खमंग चर्चा धारणी शहरात जोरदार आहे. सनद असो की सर्वे क्रमांक पस्तीस ब चे प्रकरण न्यायप्रविष्ट असून लेआउट मालकाने आवश्यक कृषक ते अकृषक कागदपत्र, वर्ग एक ते वर्ग दोन चे कागदपत्रे, हक्क त्याग दाखला, सागवान वृक्ष तोडीबाबत परवानगी असे कागदपत्रे सादर केले नसल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली असून या आधारावरच न्यायालयाकडून मनाई हुकूम जारी केले गेले असावे अशी शक्यता वर्तविली जात आहे. आता लवकरच संबंधित लेआउट धारकाने आवश्यक कागदपत्रे न्यायालयापुढे सादर केले नाही तर लेआउट धारक कोणत्याही क्षणी आऊट होऊन प्लॉट धारकांवर मोठी समस्या निर्माण होणार आहे. या पस्तीस ब लेआउटमध्ये काही मध्यमवर्गीय नागरिक आपले व्यवसाय करीत असून जर आज सदर लेआउट रद्द झाले तर हा त्यांच्यासाठी एक मोठा धक्का मानला जाणार. मात्र त्यांच्यासोबत धोकाधडी करणाऱ्या लेआउट मालकावर कायदेशीर कारवाई सुद्धा होणे तेवढेच गरजेचे आहे. भविष्यात सदर प्रकरण कोणते रूप धारण करणार याकडे समस्त नागरिकांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.